नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट, महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. आजचा तूर बाजारभाव अमरावती तूर मार्केट, नागपूर तूर मार्केट, अकोला तूर मार्केट, कारंजा तूर मार्केट, वाशिम तूर मार्केट, अहिल्यानगर तूर मार्केट, त्याचबरोबर दुधनी तूर मार्केट, दर्यापूर तूर मार्केट, जालना तूर मार्केट. अकोला तूर मार्केटमध्ये आज सर्वाधिक दर मिळाला आहे सात हजार तीनशे रुपये. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटसुद्धा तुरीला आता बाजारभाव वाढण्यास सुरुवात झाली आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वपूर्ण मार्केटचा लेटेस्ट तूर मार्केट रेट, आजचा तूर बाजारभाव. यामध्ये सर्वात कमी बाजारभाव, सर्वाधिक बाजारभाव आणि सरासरी तुरीचे बाजारभाव कुठे किती आहे याविषयीची लेटेस्ट अपडेट घेऊन आपण आलेलो आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर तुरीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. अशा परिस्थितीत आता तुरीचे बाजारभाव सत्तर पंच्याहत्तर रुपयापर्यंत आलेले आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये तूर हमीभावापेक्षा जास्त बाजारभावाने जाणार का, आठ हजार साडेआठ हजार पर्यंत जाणार का, हे बघणं आता सगळ्यात महत्त्वाचं आहे. चला तर जाणून घेऊया. तूर मलकापूर असेल, वाशिम असेल, अहिल्यानगर असेल, त्याचबरोबर नाशिक असेल, सर्व ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. यामध्ये पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आपण आवक बघितली तर दुधनी मार्केट दोनशे तीस क्विंटल आवकले सहा हजार ते सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव दुधनी तूर मार्केटमध्ये. सरासरी दर बहात्तर ते त्र्याहत्तर रुपयापर्यंत दुधनी तूर मार्केटमध्ये सरासरी सहा सहा हजार ते सात हजार एकशे पंच्याहत्तर आवक घटलेली आहे. मलकापूर मार्केटमध्ये सुद्धा आवक घटलेली आहे. नऊशे सत्तर क्विंटल आवकले सहा हजार पाचशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल आजचा लेटेस्ट तूर मार्केट रेट मलकापूर तूर मार्केटचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट पाचशे सत्याऐंशी क्विंटल आवकले सहा हजार ते सात हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अकोला तूर मार्केट सरासरी दर साठ ते त्र्याहत्तर रुपयापर्यंत अकोला या ठिकाणचा लेटेस्ट तूर मार्केट रेट. अमरावती तूर मार्केट अकराशे पन्नास क्विंटल अवकले सहा हजार सातशे ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. अमरावती तूर मार्केट सरासरी दर सदुसष्ट ते बहात्तर रुपयापर्यंतचा लेटेस्ट आजचा तूर मार्केट रेट आहे. हिंगणघाट तूर मार्केट अकराशे साठ क्विंटल अवकले सहा हजार ते सात हजार दोनशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. हिंगणघाट तूर मार्केट सरासरी दर साठ ते बहात्तर रुपये आहे. एकूण आवक अकराशे साठ आहे. दर्यापूर सहाशे तीस क्विंटल अवकले सहा हजार ते सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव. दर्यापूर तूर मार्केटमध्ये सुद्धा बाजारभावामध्ये आपल्याला तेजी पाहायला मिळत आहे. तसेच इतर महत्त्वाच्या ठिकाणी कारंजा सहा हजार नऊशे, लातूर सात हजार शंभर, अकोला सात हजार दोनशे, अमरावती सहा हजार नऊशे पन्नास, चिखली सहा हजार चारशे, नागपूर सहा हजार सातशे, हिंगणघाट सात हजार दोनशे, मलकापूर सात हजार रुपये, दिग्रस सहा हजार आठशे रुपये, सावनेर सहा हजार पाचशे तीन रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सावनेर. नंतर त्यानंतर पुढील मार्केट आहे चाकूर सहा हजार सहाशे, दुधनी सहा आठशे ते सात हजार, त्याचबरोबर जालना सहा हजार सातशे, औरत शहाजानी सात हजार तीन रुपये प्रति क्विंटल, देवळा पाच हजार चारशे, सोनपेठ सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल.